नारळी पौर्णिमा म्हटलं की आपल्याला पटकन आठवतो तो पदार्थ म्हणजे नारळी भात. नारळी पौर्णिमेला नारळी भात हा कित्येक घरांमध्ये वर्षानुवर्ष बनत आलेला आहे. अशाच या नारळी भाताची अगदी सोपी रेसिपी मी स्नेहा, Sneha's Kitchen Storiesमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपी पाहूयात. नारळी भातासाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी 1 वाटी लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. जितका आपण बासमती तांदूळ घेऊ तितकाच आपल्याला नारळ घ्यायचा आहे. त्यामुळे इथे मी 1 वाटी बारीक खोवून घेतलेला नारळ घेतलेला आहे आणि तांदळाच्याच प्रमाणाने 1 वाटी गूळ घेतलेला आहे. का तांदूळ तितकाच नारळ आणि गूळ घ्यायचा आहे. 4 ते 5 चमचे तूप, बारीक चिरून घेतलेले काजू आणि बदामाचे तुकडे, 4 लवंगा, 2 हिरवी विलायची आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 1 चमचा विलायची पूड. आता तांदूळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्यानंतर तो अर्धा तास भिजत ठेवायचा. इथे आपला भिजून तांदूळ रेडी आहे. आता आपण त्यातलं पाणी काढून घेऊन तो एका साईडला ठेवून देणार आहोत. आता गॅसवरती कढई तापायला ठेवूया. कढई चांगली तापली की त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचे आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये खडे मसाले घालून तांदूळ घालून घ्यायचा आहे. हा तांदूळ बारीक गॅसवरती एक 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचा आहे. हा तांदूळ थोडासा सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपण चांगला परतून घेणार आहोत. आता तांदूळ परतून झाला की आपण 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. हे प्रमाण अजिबात चुकवायचं नाही, नाहीतर तांदूळ चिकट होतो. आता मी इथे 2 वाटी पाणी टाकून हा तांदूळ शिजवून घेणार आहे.
आता मीडियम फ्लेमवरती हा तांदळाला उकळी येऊन द्यायची आहे. तांदळाला उकळी येत असताना तांदूळ सतत हलवत राहायचा आहे, नाहीतर तांदूळ खाली चिकटू शकतो. आता आपल्या तांदळाला उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करून हे पाणी बऱ्यापैकी आटेपर्यंत आपल्याला तांदूळ असा शिजवून घ्यायचा आहे. आता तांदळातलं पाणी पूर्ण आटून तांदूळ एक 60% शिजून झालेला आहे. आता ह्या ठिकाणी आपण झाकण ठेवून तांदूळ एक 3 ते 4 मिनिट शिजवून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता की इथे आपला तांदूळ एकदम मोकळा असा शिजलेला आहे, थोडासुद्धा तांदूळ चिकट झालेला नाही. आता एक ताट घ्या, त्यानंतर त्यामध्ये आपला हा तांदूळ पसरून घ्या आणि तो गार होईपर्यंत साईडला ठेवून द्या. तोपर्यंत आपण आपली पुढची कृती करून घेऊयात. आता भात तयार झाला. आता आपल्याला बनवून घ्यायचं आहे गूळ आणि नारळाचं मिश्रण. त्यासाठी आपल्याला कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेले बदाम आणि काजू घालणार आहोत. त्यांना चांगला सोनेरी रंग आला की त्यामध्ये आपण गूळ घालून घेणार आहोत. इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायचा नाहीये, गूळ फक्त वितळेपर्यंत ठेवायचा आहे. 1 ते 2 मिनिटात गूळ वितळतो. गूळ वितळल्यानंतरनं जर तुम्हाला असं वाटलं की गूळ थोडासा कडक होतोय तर त्यामध्ये तुम्ही एक 3 ते 4 चमचे पाणी घालू शकता, त्यामुळे गूळ पातळ होतो. हे मिश्रण चांगलं परतून झालं की त्यामध्ये आपण 1 चमचा विलायची पूड घालणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला गूळ वितळला आहे. आता त्यामध्ये आपण 1 वाटी नारळ घालणार आहोत. 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी नारळाचं प्रमाण अचूक प्रमाणात घ्यायचं आहे. नारळ एक 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे.
हे मिश्रण ह्या ठिकाणी एकजीव झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण शिजवून घेतलेला भात घालून हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. हे चांगलं मिक्स झालं की आपल्याला गॅस बंद करून कढईवरती झाकण ठेवून घ्यायचे आहे. हा भात झाकण ठेवून असाच 10 मिनिटं मुरून द्यायचा आहे आणि रेडी आहे आपला नारळी भात. माझ्या पद्धतीने ही नारळी भाताची रेसिपी तुम्ही घरी नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. भेटूया परत अशाच चविष्ट रेसिपींसोबत Sneha's Kitchen Stories. धन्यवाद.